अभिमंग्य साहब, लागोती जी, हम्प्रेजी, कोरीजी, अश्लीका भाई, याद होंगे आप या उपस्थित सर्वांस मामले का कार्य के लिए सर्वा कांग्रेस चेयर, कांग्रेस चेयर, एनएसयूआई चेयर, सर्वा महिला अधिकारी दारी सर्वा उपस्थित कांग्रेस प्रत्येक करने वाले सर्वा लोक सर्वा कार्य करते सर्वा माचे सरकारी मी माझा विजय आहे काय समजू शकते का माझ्या आयुष्यात साहेबांचं काम काँग्रेस पक्षाचं काम पुढे नेणं हेच माझं कर्तव्य असणार आहे तुम्ही एवढी मोठी तीनदा मला आमदारकी मध्ये तुम्ही आशीर्वाद दिला आणि आता लोकसभेसाठी तुम्ही खंबीरपणे माझ्या पाठीशी उभे राहिला मी अजून काय मार्ग मी आयुष्यभर ऋणी आहे आणि तुमची सेवा करू तुम्ही या सोलापूरसाठी बघितलेले स्वप्न पूर्ण करणे हे आता माझे कर्तव्य आहे आणि माझी माझी जबाबदारी आहे प्रत्येक कार्यकर्ता उन्हा त्रेचाळीस डिग्रीमध्ये देखील काम केलं उन्हा देखील रगला प्रत्येक माझे भूत भूत एजंट प्रत्येक काउंटिंग एजंट प्रत्येक बीएलओ प्रत्येक कार्यकर्ता जेनी घरो घरी जाऊन पॅम्पलेट वाटप केला सगळ्या सगळ्यांचे मनापासून आधा आभार मानते तुम्ही मला धीर दिला तुम्ही मला हिंमत दिली तुम्ही मला आधार दिला आज जे आनंद आहे

आपल्यामध्ये विश्वास दाखवला मतदान केलं दा, गेलं नाही त्यांना आपण न्याय देणं आता आपलं कर्तव्य आहे काँग्रेस पक्षाकडे खूप आशेनी लोक बघत आहेत हे hey, तुम्हाला दिसून आलं मला एका शेतकऱ्याने काही दिवसापूर्वी फोन केला आणि सांगितलं की काही शांततेत क्रांती करते आणि मी सगळ्यांच्या मनापासून आभार मानते की सगळ्यांनी तुमची ताकद दाखवली मध्ये तुमची कोणी काही बोललं नाही मोदींपासून सगळे गेले तुम्ही बरोबर राहता ते म्हणून ते हमको नाही मोदी कोण देखे गोडतो तर तुम्ही मला माहिती पराभव पराभव हा हुकुमशाहीचा सा झालाय

लोकशाही जिवंत आहे लोकशाहीची चळवळ ही निवडणूक नव्हती चळवळ होती आणि म्हणून तुम्हाला मनापासून विजयाच्या शुभेच्छा देते प्रत्येक नेता या ठिकाणी लढला संघर्ष केला जितना बरा संघर्ष इतकी शानदार पण ते असं मला कळलं दोन नंगा खास करून मनापासून

大哥。